नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट वय बदलण्यात येणार, सरकारने दिली ही प्रतिक्रिया, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, निवृत्ती हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचा लाभ मिळतो. सेवानिवृत्त कर्मचारी या पेन्शनने त्यांचे घर चालवतात. सर्वसाधारणपणे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे असते, परंतु विभाग आणि पदांनुसार ते कमी किंवा जास्त असू शकते. निवृत्तीचे वय बदलण्यावर केंद्र सरकारने प्रतिक्रिया दिली. केंद्र सरकारने स्पष्टपणे म्हटले आहे की सध्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बदलण्यावर कोणताही विचार केला जात नाही. या प्रश्नाला उत्तर देताना केंद्र सरकारचे कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह म्हणाले की लवकर किंवा उशिरा निवृत्तीची कोणतीही योजना नाही. सरकारला दोन प्रश्न विचारले. खासदार तेजवीर सिंह यांनी राज्यसभेत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय संदर्भात दोन महत्त्वाचे प्रश्न विचारले होते. यापूर्वी मी विचारले होते की सरकार लवकर निवृत्तीबाबत काही योजना करत आहे का? प्रत्युत्तरात मंत्र्यांनी अशी कोणतीही कल्पना नाकारली. त्याचवेळी उशिरा निवृत्त होऊ इच्छिणाऱ्यांसाठी सरकारकडे काही योजना आहे का, असा दुसरा प्रश्न होता. यावरही केंद्रीय मंत्र्यांनी नकारार्थी उत्तर दिले आहे. वेळेआधी निवृत्तीच्या वयातील लवचिकतेचाही प्रश्न उपस्थित झाला होता. यावर मंत्री जितेंद्र सिंह यांनी याबाबत कोणतीही व्यापक योजना नसल्याचे उत्तर दिले आहे. आधीच विहित निकष पूर्ण करणारे कर्मचारी मुदतपूर्व सेवानिवृत्ती VRS घेऊ शकतात, ते कर्मचाऱ्यांवर अवलंबून आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात सध्या कोणताही बदल नाही, हे सरकारच्या उत्तरावरून स्पष्ट झाले आहे. ना तो वाढणार आहे ना कमी होणार आहे. त्याचबरोबर निवृत्ती वेतनबाबत लवचिकतेचा कोणताही विचार केला जात नाही. सरकारी कर्मचारी लवकर निवृत्त कशी घेऊ शकतात? सरकारी कर्मचारी लवकर निवृत्ती कशी घेऊ शकतात? मुदतपूर्व निवृत्ती घेण्यामागे अनेक कारणे असू शकतात. यामध्ये जर एखाद्या कर्मचाऱ्यांची प्रकृती ठीक नसेल तर तो लवकर निवृत्ती घेऊ शकतो. नवीन व्यवसाय, कुटुंबासाठी वेळ देणे आणि इतर महत्त्वाच्या कारणामुळे लवकर निवृत्तीही घेतली जाते. लवकर सेवानिवृत्ती घेतल्याने माणूस त्यांच्या इच्छा पूर्ण करू शकतो, जसे की कुठेतरी प्रवास करणे, कुटुंबासाठी वेळ देणे, काहीतरी नवीन इत्यादी शिकणे. धन्यवाद.